भारतीय रिझर्व्ह बँकेने एक मोठे पाऊल उचलले आहे. एक ऑक्टोबरपासून रिझर्व्ह बँकेने बेसिक सेव्हिंग डिपॉझिट खात्यांचे अपग्रेड करण्याचा प्रस्ताव जो आहे तो जाहीर केला आहे, ज्यामध्ये इतर बचत खात्यामध्ये सर्व वैशिष्ट्ये मोफत असतील. या सुधारणांचा उद्देश ग्राहक केंद्रित अनुभव प्रदान करणे, प्रवेश वाढवणे व खातेदारांसाठी, विशेषतः कमी उत्पन्न असलेल्या ग्रामीण ग्राहकांना सुरक्षितता मजबूत करणे हे आहे. प्रधानमंत्री जनधन योजनेअंतर्गत पाचशे सहासष्ट दशलक्षहून अधिक B C B S B D खाती अधिक उघडण्यात आली आहे, ज्यामध्ये दोन पॉईंट सदुसष्ट ट्रिलियन रुपयांपेक्षा जास्त अधिक ठेवी आहे. आर बी आयने म्हटले आहे की हे बदल बी एस बी डी खातेदारांना विकसित होण्यासाठी गरजेचं असून डिजिटल बँकिंगशी जुळवून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. आर्थिक समावेशला बळकटी देण्यासाठी हे अतिशय महत्त्वाचा प्ले रोल प्ले करताना दिसत आहे. बँकेच्या क्षेत्रातून चालू असलेल्या डिजिटायझेशनचा उपयोग ग्राहकांच्या बदला ग बदलत्या गरजा पूर्ण करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा रोल आपल्याला तिथं प्ले करताना दिसत आहे आणि याच्यामुळे ग्राहकांची बॅ खातेदारांची बँकेकडनं उपलब्ध असणारी सेवा जी आहे ती सुधारेल आणि त्यामुळे आर्थिक समावेशाला जी आहे ती बळकटी मिळेल. प्रस्तावित नियमानुसार बँकांना बी एस बी डी खात्यांना नियमित बँकिंग सेवा मानावी लागेल. अमर्यादित ठेवी, ए टी एम किंवा डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड आणि दरवर्षी किमान पंचवीस पृष्ठांचे चेकबुक व मोफत इंटरनेट व मोबाईल बँकिंग सारख्या सोयी सुविधा देणे आवश्यक, मोफत द्यावा लागतील. किमान शिल्लक रकमेचा कोणतीही अट ह्याच्यामध्ये राहणार नाही आहे आणि या खात्यामध्ये ए टी एम ट्रान्सफरसह दरमहा किमान चार मोफत ट्रान्झॅक्शन देण्याची सुविधा सुद्धा असणार आहे. आर बी आयने बँकांना बी एस बी डी आणि खात्यांची वैशिष्ट्य आणि उपलब्धता वाढवण्याचे निर्देश दिले असून यामुळं सार्वजनिक क्षेत्रातील बँकांकडे ठेवीदारांची ओढ लागण्याची शक्यता आहे. बँकांनी संभाव्य ग्राहकांना बी एस बी डी व इतर बचत खात्यातील फरक देखील सांगण्याचे स्पष्ट केले आहे. त्यामुळे बँकिंग क्षेत्रामध्ये नसलेल्या सर्व व्यक्तींना या मूलभूत वित्तीय सेवा समजून घेता येऊ शकतील आणि त्यामुळे त्यांचा ते वापर करण्यामध्ये यशस्वी होऊ शकतील हे आहे. याच्यामुळं आणखीन एक फायदा होताना दिसणार आहे, तो म्हणजे जो गरीब किंवा समाजातील खालच्या स्तराचा घटक आहे की तो याच्यामध्ये आणखीन चांगल्या पद्धतीने आपल्याला काम करताना दिसू शकतो आणि त्यामुळे अधिकाधिक जनधनचे खाते जे आहे ते आपल्याला बँकांबरोबर ओपन होताना दिसू शकतात. आणि याच्याकरता ह्या अगोदर अशा प्र प्रकारच्या सोयीसुविधा जर आपल्याला हव्या होत होत्या तर त्याकरता बँका जे आहे ते ठराविक रक्कम आपल्याकडनं चार्ज करत होत्या. परंतु रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नवीन नियमानुसार एक ऑक्टोबर नंतर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं चार्जेस तर लागणार नाही आहे, परंतु नवीन नवीन सोयीसुविधा जे आहे ते भेटण्याचे चा संधी जे आहे ते तयार होताना आपल्याला दिसत आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुमच्या मित्रपरिवारांबरोबर ह्या रीलला शेअर करा. धन्यवाद.